गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रश्नपत्रिका सोडवून घेण्याची जी आपली प्लेलिस्ट आहे किंवा जे सदर आहे त्यामध्ये बुद्धिमत्ता या घटकातील 25 प्रश्न सोडवून घेणार आहोत. 26 ते 50 असे 25 प्रश्न आपण सोडवून घेणार आहोत. ठीक आहे, म्हणजे यातून तुमचा सरावही होईल. इयत्ता पाचवीची सराव चाचणी क्रमांक 4 जी झाली 27 तारखेला, 27/7/2024 ला, तिच्यामधले 25 प्रश्न आपल्याला सोडवायचे. ठीक आहे, त्यामध्ये झालेले. चला आपण सुरुवात करू. तुम्ही झूम करूनही बघू शकता. त्यानंतर तुम्हाला लिहून घ्यायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करू शकता. पॉज करून प्रश्न सोडवायचा. पुन्हा जर तुम्हाला स्वतःचं उत्तर शोधायचं असेल तर व्हिडिओ पॉज करायचा. आपलं उत्तर सापडलं नाही सापडलंच तर व्हिडिओ प्ले केला की तुम्हाला उत्तर मिळेल. ठीक आहे, चला प्रश्नांपासून सुरुवात करू. 26 नंबरचा प्रश्न आहे, अमृत कलश. झूम करून वाचता येईल बघा. हा उलट क्रमाने लिहिल्यास, अमृत कलश हा शब्द उलट क्रमाने लिहिल्यास डावीकडून चौथे अक्षर कोणते? बघा आता अमृत कलश शब्द दिलेला आहे, तो उलट लिहायचा आहे. मी आता उलट लिहितो, म्हणजे अशा पद्धतीने लिहायचं आहे. मग श, ल, क, त, मृ आणि अ. ओके, हा झाला उलट क्रमाने लिहिला आपण. आता त्याने विचारले डावीकडून चौथे अक्षर, मग डावी बाजू इकडून तिकडे जायचं आपल्याला. डावीकडून चौथं, पहिलं, दुसरं, तिसरं आणि चौथं अक्षर कोणतं आहे? कोणतं अक्षर आहे डावीकडून चौथं? त हे अक्षर. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? त आहे. ठीक आहे, आलंय लक्षात? काय केलं आपण? दिलेला शब्द, प्रश्न नीट वाचला, समजावून घेतला, दिलेला शब्द हा उलट क्रमाने लिहिला. बरोबर आहे. मी आता तो शब्द उलट क्रमाने लिहिला. उलट लिहिल्यानंतर डावीकडून सांगितल्यामुळं मी माझी डावी बाजू, डावा हात मी जेव्हा फळ्याकडे तोंड करतो तेव्हा ही डावी बाजू, आणि जेव्हा इकडून तिकडे येतो ही उजवी बाजू. पुढे आपल्याला तसाही शब्द येईल बघा. मग डावीकडून पहिलं, दुसरं, तिसरं आणि चौथा. ओके, आलंय लक्षात उत्तर? चला पुढचं बघू. प्रश्न 27वा. इथं थोडं करेक्शन आहे. त उ द व त असं नाहीये ते. हा जो उ झालेला आहे इथं दंड आहे, म्हणजे काय, हा एकंदर शब्द आपण आता पुढे बघूच. या शब्दामध्ये थोडं करेक्शन होतं, त्यामुळे आपण सरळ सरळ प्रश्नावर जाऊ. त उ द व या अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार केल्यास, आधी अर्थपूर्ण शब्द तयार करायचा, केल्यानंतर म्हणजे ही पहिली बाजू झाली ह्या प्रश्नातला एक टप्पा. मग याच्यामध्ये करेक्शन असल्यामुळे मी सरळ शब्द तयार करून दाखवतो. यातला अर्थपूर्ण शब्द असा होता दंडवत.
हा जो उ आहे ना, या जागेवर ड होता, तो करेक्शन होत त्याच्यामध्ये. दंडवत हा शब्द तयार होतो, त्यात शेवटून दुसरे अक्षर, <coughs> शेवटून दुसरे, बघा हे पहिलं आणि हे दुसरं, काय आलंय उत्तर? व. मग आता आपल्या प्रश्नाचं उत्तर बघा, त नाही, उ नाही, द नाही, व, हा ड होता इथं. ठीक आहे, आलं लक्षात? थोडं त्याच्यामध्ये करेक्शन होतं. चला पुढचं बघू. त्यानंतर संख्या मालिका दिलेली आहे 28 नंबरला. ठीक आहे, 1, 11, 21, 31, 41, 51, 61, 71, 81, 91 या संख्या मालिकेत एकूण मूळ संख्या किती आहेत? म्हणजे यामध्ये तुम्हाला मूळ संख्या विचारलेल्या आहेत. आता याच्यासाठी जर तुम्ही आपला मूळ संख्येचा घटक व्हिडिओ बघितला नसेल तर तो बघून घ्या, आणि ज्यांनी बघितला असेल, ज्यांना संख्या लक्षात असतील, स्मरणात असतील, त्यांना सरळ प्रश्न सोडवता येईल. ठीक आहे, बघा बरं किती आहेत. एक ही संयुक्त संख्याही नाही, एक ही मूळ पण नाही, मूळ नाही आणि संयुक्तही नाही. थोडीशी माहिती देतो, संयुक्त नाही म्हणजे प्रश्नाच्या अनुषंगाने आपल्याला स्पष्टीकरण पाहता येईल, त्याच्यामुळे एक अजिबात नाही. ठीक आहे, 11 ही मूळ संख्या आहे, 21 नाही, 31 ही मूळ संख्या आहे, पुढे 41 ही मूळ संख्या आहे, त्यानंतर बघा बरं त्यानंतर काय आहे, 61 ही मूळ संख्या आहे, 71, ओके, 71 ही मूळ संख्या आहे, पुढे 81 नाही, 91 नाही, किती झाले बघा, 1 2 3 4 5, म्हणजे दिलेल्या संख्या मालिकेमध्ये 5 मूळ संख्या झालेल्या आहेत. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर 1 नंबरचा पर्याय. ठीक आहे, पुढचं बघू. ओके, पुढचं आहे 3 5 4, एक संख्या मालिकाच दिलेली आहे बघा, यामध्ये संख्या मालिकाच दिलेली आहे. अंक मालिका, अंक मालिकेत 3 हा अंक किती वेळा आला आहे? ठीक आहे, 3 हा अंक बघा बरं, इथं आलाय 3, इथं आलाय 3, 3 3 3 3. खूप सोपा प्रश्न आहे. 3 हा अंक 1 2 3 4 5 6 वेळा आलेला आहे. बघा बरं, 3 हा अंक 6 वेळा आला आहे. ओके, बरोबर, आपल्या प्रश्नाचं उत्तर 6 आहे. पुढे बघू पुढचा प्रश्न. तुम्ही प्रिंट काढून हा पेपर सोडू शकता, आपण त्या खाली व्हिडिओच्या खाली याची लिंक देणार आहोत. 8 1 5 हे अंक, हे सर्व अंक वापरून लहानात लहान 4 अंकी संख्या कोणती तयार होते?
3 अंक दिलेले आहेत, 8, 1, 5. लहानात लहान संख्या तयार करायची. त्यांनी असा नियम दिला नाही की तुम्ही एक संख्या परत वापरू शकता का, नाही दिला. म्हणजे तुम्ही एक अंक कोणताही डबल वापरू शकता. मग यात सोपा पर्याय काय, आपण स्वतः तयार करून बघू. आता लहानात लहान तयार करायचे म्हटलं सगळ्यात आधी लहान अंक वापरू. ठीक आहे, बघा आता यात लहान अंक कोणता आहे, 1. म्हणजे आपण 4 अंकी तयार करायची आहे, त्यामुळे एकक, दशक, शतक आणि सहस्त्र, हजार, 4 घरापर्यंत जायचं. मग पहिल्या हजाराच्या घराला 1 घेतला, नंतर परत एकदा 1 वापरू म्हणजे लहान होईल. आता त्यानंतर थोडासा मोठा अंक दशकाच्या जागेवर आणि शेवटी एककात सर्वात मोठा अंक वापरला. कोणता, आता कोणती तयार झाली संख्या, 1158, बरोबर आहे. बघा पर्याय क्रमांक 3 ही संख्या झाली. काय केलं आपण, अंकाची घरं घेतली, एकक, दशक, शतक आणि सहस्त्र. ठीक आहे, 4 अंकी होतं म्हणून सहस्त्र घेतले, 4 घरं घेतले. त्यानंतर तुम्ही असंही जाऊ शकता आणि उलटही जाता येईल. आता काय करायचं, मोठा अंक एककाच्या घरात टाका, बरोबर. यातला मोठा अंक टाकलाय, त्यानंतर थोडा छोटा जो असेल लहान अंक तो टाका दशकाच्या घरात, आपोआप तुम्हाला लहान संख्या मिळेल. त्यानंतर उरलेला अंक 2 ठिकाणी वापरा. बघा बरं, आले लक्षात, 1158. ठीक आहे, 1158. चला थांब थांब, चला पुढचं बघू. पुढच्या ह्याच्यामध्ये ABCD. आता काय केलंय, 5-5 अक्षरांचा गट दिलेला आहे, ABCDE पर्यंत, F G H I J K K L M N O P Q R S T U V W X Y Z. 5 5 5 आणि 5 आणि 5. ठीक आहे, या अक्षरमालेत उजवीकडून नववे अक्षर, प्रश्न काय सांगतो बघा, उजवीकडून नववे अक्षर कोणते? आता आधी आपण काय पाहिलं, त्याची उजवी आणि डावी बाजू पाहू. ही आहे माझ्या हाताकडची, मी स्क्रीनकडे बघतो, ही आहे डावी बाजू. ठीक आहे, पुन्हा इकडे आहे उजवी बाजू. मग आता काय विचारलं, उजवीकडून नववे, उजवी बाजू आणि नववं अक्षर. बघा बरं, नववं अक्षर 5 सोडले, हे 5 गेले, त्यानंतर 6 7 8 9 अक्षर कोणतं आलंय, कोणतं आलंय नववं अक्षर, क्यू, बरोबर आहे. तुम्हाला झूम करून सुद्धा बघता येईल. प्रश्नाचा पर्याय क्रमांक क्यू आहे. आलं लक्षात? म्हणजे या प्रश्नात उजवीकडून विचारल्यामुळे आपण इकडून बघितलं. त्यानंतर जर आपल्याला यात विचारलं असतं डावीकडून तर आपण इकडून गेलो असतो. 9 म्हटल्यावर बघा हे 5 झाले, पुढे 6 7 8 आणि 9, 9 ला काय आहे, आय, बरोबर. ओके, म्हणजे प्रश्न कसाही पद्धतीने विचारता येतो. पुढचं बघू, 32 नंबरचा प्रश्न, परत 5 5 चे गट आहेत का? हो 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 हो, 5 5 चे गट आहेत. या अक्षरमालेत मधोमध येणारे अक्षर कोणते? मधोमध म्हणजे काय करायचं? दोन्ही बाजू समान सोडा, 5 सोडा, 5 सोडा. ठीक आहे, हे 5 सोडा, हे 5 सोडा. आता हा 5 गेला, 5 गेला, इकडचे 5 गेले, इकडचे 5 गेले, मध्ये किती राहिले हो? मध्ये राहिले 5. मग परत इकडचा एक सोडा, हे सोडा, हे सोडा, हे सोडा, काय राहिलाय? एम राहिला, बरोबर आहे, एम. मग एम किती आहे? पर्याय क्रमांक 3. आले लक्षात? Okay, very good. चला पुढचा प्रश्न सोडू. सोपे प्रश्न आहेत, तुम्हाला जर सोडवायचे असतील तर व्हिडिओला पॉज करा, झूम करा, प्रश्न वाचा, उत्तर सोडवा. तुम्ही वर्गात बघत असाल तर वर्गात व्हिडिओ पॉज करा, तुमची उत्तर काढा, नंतर रन करा. घरी असाल तर व्हिडिओ बंद करून वहीत बघा, सोडवा. 33 ते 39 साठी सूचना, गटात न बसणारे पद निवडा. ठीक आहे, बघा 33 ला प्रश्न आहे, पेरू, सीताफळ, आंबा आणि डाळिंब. बघा बरं यामध्ये काय आहे. मी तुम्हाला वेळ देतो, थोडा अर्धा मिनिट वेळ घ्या, शोध घ्या कोणता शब्द वेगळा आहे. सापडलंय का उत्तर? चला आपण बघू आता. पेरू, यामध्ये एक परिसर अभ्यासातला एक घटक तुम्हाला समजावून सांगतो. एक दल वनस्पती किंवा एक बीज वनस्पती, काय म्हणता येईल आपल्याला? एक बीज, एक बीज व बहुबीज, बहुबीज वनस्पती असतात. बघा कशा, म्हणजे काय, आंब्याला किती बी असते हो? कोय किती असते? एकच. आंब्याला एकच कोय, आणि डाळिंबाला भरपूर कोय. सीताफळात भरपूर बिया, याच्यात भरपूर बिया, डाळिंबात भरपूर बिया. मग वेगळा कोणता आहे गटात न बसणारा? आंबा. Okay, very good. चला तुम्हाला सापडलंच असेल. पुढचं बघा, तळे, खेडे, झाडे, केळे. प्रश्न दिसायला सोपा आहे पण सोपा नाही, अवघड आहे. नीट वाचा, समजून घ्या आणि उत्तर द्या. तुम्हाला विचार करायचा असेल तर व्हिडिओ पॉज करा. आपण आता उत्तर बघू. तळेमध्ये एक मात्रा आहे, एक शब्द आहे. इथं दोन मात्रे आहेत, इथेही दोन मात्रे आहेत, हे मात्र्यांचे शब्द आहेत. पण यात मात्रा सुद्धा आहे आणि काना सुद्धा आहे. हा वेगळा शब्द आहे. ठीक आहे, झाडे हा वेगळा अर्थ आहे. ठीक आहे, अजूनही दुसरं काही लॉजिक असेल तर तुम्ही कमेंट्स मध्ये अवश्य कळवा. हा, उत्तर मात्र झाडे दिलेलं आहे आपल्याला आन्सर की मध्ये. ठीक आहे, पुढचं बघा, वेगळी आकृती कोणती आहे? या व्यक्तीला दोन हात आहेत, एक डोका आहे, याला दोन हात आहे, याला दोन हात आहे. हो, याचे दोन पाय काढलेले आहेत, म्हणजे याला दोन पाय दिलेले नाहीत, किंवा बहुतेक डॉक्टरकडनं ते पाय कट केले असतील. ठीक आहे, चला ओके, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. ओके, पुढचं बघू.
पुढचं बघा 36 नंबरला, 36 बघा या आकृत्यांमध्ये गटात न बसणारा शब्द कोणता आहे? ओके, कोणता आहे गटात न बसणारा शब्द? तुमचं उत्तर तुम्हाला सापडतंय का? सापडले, ठीक आहे. बघा काय होतंय, ह्याला 3 भाग आहेत. एक मिनिट, ठीक आहे. बघा यामध्ये वेगळेपणा कशात आहे बघा बरं. आता आपण काय म्हणू, एखादं म्हणेल की तीन उत्तर आहे, पण 3 उत्तर नाही, कारण या प्रत्येक आकृतीचे समान भाग केलेले आहेत मधल्या रेषेने. याचे समान केलेत, याचे समान केलेत, पण याचेही समान केलेत. म्हणजे ह्या दोन्ही आकृती तिन्ही आकृत्यांमध्ये समान भाग आहेत, पण याच्यात मात्र समान भाग होत नाही. हा छोटा त्रिकोण होतो आणि याचा 1 2 3 4 चौकोन तयार होतो आणि भाग समान होत नाहीत. म्हणजे उत्तर काय आहे? आकृती क्रमांक 4. ठीक आहे, चला पुढचं बघू. पुढचं बघा काय आहे, 37 2 6 8 4. बघा यामध्ये काय आहे, 2 6 8 4 37 किती आहे बघा बरं. यात हे समान अंक आहेत, पण यात एक वेगळी गोष्ट आहे 2 नंबरची. हा जे आहे ही एक मूळ संख्या आहे, 2 ही काय आहे, सममूळ संख्या आहे. ठीक आहे, याच्यामुळे 2 ही गटात न बसणारी संख्या आहे. ओके, आले लक्षात? या प्रश्नाचं उत्तर 2 आहे. ठीक आहे, पुढचं बघू चला. 38 नंबरचा प्रश्न, 225 555 459 आणि 780. ठीक आहे, बघा काय उत्तर आहे. ओके, बघा बरं आता याच्यामध्ये काय आहे, एक वेगळा तुम्हाला दिसतंय का? तुम्हाला उत्तर शोधायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, हा थांबा, त्यानंतर पहा बरं इथं काय आहे. बघा इथं 5ची विभाज्यतेची कसोटी वापरता येते. म्हणजे यातल्या कोणकोणत्या अंकांना शेवटी बघा इथं 5 आहे, इथं 5 आहे, इथं 0 आहे. 5ची विभाज्यतेची कसोटी काय आहे, एकक स्थानी 0 किंवा 5 असल्यास, 0 किंवा 5 असल्यास त्या संख्येला 5 ने भाग जातो. म्हणजे हिला 5 ने भाग जातो, हिला जातो, हिला जातो, <clears throat> हिला जात नाही, कारण तिच्या एकक स्थानी काय आहे, 0 आहे, बरोबर का? नाही, एकक स्थानी 9 आहे. ठीक आहे, म्हणजे गटात 9 असणारी संख्या 459. ओके, चला पुढचं बघू.
13, 33, 63 आणि 93. बघा बरं याच्यामध्ये काय येता येईल आता, काय उत्तर किंवा काय लॉजिक लागतंय तुम्हाला? हा, काय लॉजिक लागतंय, सापडतंय का बघा बरं. बेरीज करून बघा, एखादी विभाज्यतेची कसोटी बघा, व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा, नाही चालत तर मग पुढे जाऊ. 1 आणि 3 किती झाले? 4. या दोघांची बेरीज किती येते? 4. या दोघांची बेरीज येते 6, या दोघांची येते 9, या दोघांची येते 12. <clears throat> बघा हिला 3 ने भाग जातो, हिला 3 ने भाग जातो, हिला 3 ने भाग जातो. या संख्येला जातो का? या संख्येला जातो का? नाही जात. म्हणजे 3च्या विभाज्यतेच्या कसोटीनुसार 13 ही संख्या वेगळी आहे. काय वापरला आपण याला? 3ची कसोटी. ठीक आहे, 3ची कसोटी आपण वापरली विभाज्यतेची आणि त्याचं उत्तर आलेलं आहे. ओके, चला पुढचं बघू. 40 ते 44 साठी सूचना मालिका पूर्ण करा. बघा 1 3 5 7. मग असं जर म्हटलंच तर ह्या याच्यानुसार 2 सोडले, 2 सोडले, 2 सोडले, असं पण नाही. ओके, मग काय येणार याचं? तर याच्यानंतर जर मूळ संख्या आपण बघितली किंवा विषम संख्या बघितली, जर या विषम असतील, 1 विषम आहे, 3 विषम आहे, 5 विषम आहे, 7 विषम आहे, तर विषम संख्येमध्ये काय येणार आहे? उत्तर काय येईल यानंतर? बघा यामध्ये दोन प्रकारे आपल्याला तिथपर्यंत पोहोचता येतं. पहिला प्रकार 1 आणि 3 मधला फरक आहे 2चा, ह्याच्यात फरक आहे 2चा, ह्याच्यात 2चा, तर पुढच्या संख्येत फरक असेल 2चा 9. ठीक आहे, त्यानंतर आणखी एक लॉजिक कसं लावता येईल, या सर्व काय आहेत, ही एक विषम संख्या आहे, ही विषम आहे, ही विषम आहे, ही विषम आहे, तर यामध्ये दिलेल्या या दोनच संख्या उरतात, पण यापैकी फरकानुसार काढली तर 9 हेच उत्तर इथं यायला हवं. ठीक आहे, 9 हे उत्तर इथं यायला हवं. ओके, चला पुढे बघू, पुढचं बघू काय आहे बघा. 5 10 15 20 25, हो 25 आहे इथे, 25 30, बरोबर. 41 किती आहे? चौथा पर्याय. 5 5चा फरक आहे, इथं 5नी जंप मारली, इथं 5नी मारली, इथं 5नी मारली, मग इथं 25 येतील, पुढची बरोबर 5नी आलेली आहे. ओके, 5नी 5चा पाडा तिथे लागू पडतो. चला पुढचं बघू. 42 13 26 39 52 आणि पुढे काय येणार आहे लक्षात घ्या, कशाचा पाढा आहे?
पाडा म्हणून बघा सुरुवात केलेली असेल तर बघा आपण अशा प्रकारचे घटक बुद्धिमत्तेमध्ये 1.2 आणि 3 मध्ये घेतलेले आहेत, त्याचे व्हिडिओ केलेले आहेत संख्या मालिकेचे. हा 13चा पाडा आहे. 13 1 13, 13 2 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 5 65. ठीक आहे. साधारण पाचवीच्या विद्यार्थ्याचे 25 ते 30 पर्यंत पाढे पाठ असायला हवेत. तुम्ही सराव करा, पाढे लक्षात घ्या, तुमची गणित बरोबर येतील. 43वे बघू. 3 7 11 15. आता काय जुळतंय बघा बरं, शोधा उत्तर काय येतंय 43च. बघा कितीचा फरक आहे, इथं 4चा फरक आहे, इथं 4चा फरक आहे, इथं 4चा फरक आहे, मग इथं 4चा फरक किती येणार? 3 आणि 4 7, 7 आणि 4 11, 11 आणि 4 15, 15 आणि 4 19. काय उत्तर आलं? 19. Yes, very good. 44. बघा तुम्हाला उत्तर काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढता येईल तुम्हाला. बघा काय येतंय, वरती घेतो थोडं, तुम्ही झूम करून सुद्धा काढू शकता. प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती कोणती? इथं किती आहेत? 4 वरच्या बाजूला, इकडं खाली गेलेत म्हणजे हे क्लॉकवाईज चाललेलं आहे असं. मग इथं गेले, मग संख्या कमी होत गेली. इथं आहे 4, इथं आहे 4, इथं आहे 3, इथं आहे 2, मग इकडं येईल 1. कुठे आहे? ओके, उत्तर क्रमांक 4. ठीक आहे, आले लक्षात? चला पुढचं बघू. 45. प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती कोणती? इथे एक आडवी लाईन, 2 उभ्या लाईन, इथं 2 आडव्या लाईन, 3 उभ्या लाईन, इथं 3 आडव्या लाईन, 4 उभ्या लाईन, मग इथं 4 आडव्या लाईन, मग 5 1 2 3 4 5 उभ्या लाईन. कुठं आहे बघा, 1 2 3 4, 1 2 3 4 5. बघा बरं काय उत्तर आहे 45चं उत्तर 3 3. ओके, 5 आणि किती होत आहेत? ओके, 45चं उत्तर आले लक्षात. चलो ठीक आहे, पुढचं बघू. काय केलं होतं इथं? 4 लाईन 5 लाईन, हा त्याच्यानंतरच्या. चला पुढचं घ्या. 46. प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य येणारा गट कोणता? जागी येणारा गट. बघा याच्यामध्ये काय होतंय, आकृत्यांचा क्रम तुम्हाला बसवायचा आहे. त्रिकोण, वर्तुळ आणि फुली. ठीक आहे, त्याच्यानंतर मग काय झाले, वर्तुळ कुठं होतं? मध्ये होतं. बर, ओके, काय होतंय लक्षात घ्या. व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. ठीक आहे, बघा उत्तर काढताना व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढता येईल तुम्हाला.
बघा याचं उत्तर आपल्याला अशा पद्धतीने काढता येईल. शेवटच्या आकृतीवर जाऊ. हा जो एक्स आहे किंवा फुले आहे ही इथं शेवटी आहे, त्यानंतर तिसऱ्या घरात आहे, इथं दुसऱ्या घरात आहे, इथं पहिल्या घरात आहे, म्हणजे ती आता कुठे येईल? ओके, इथं तिसऱ्या घरात, इथं दुसऱ्या घरात, इथं पहिल्या घरात, मग ती आता चौथ्या घरात येईल. आले, चौथ्या घरात येईल. त्यानंतर इथं त्रिकोण पहिल्या घरात आहे, तो इथं दुसऱ्या घरात गेला, नंतर परत इथं आला, मग येणारा त्रिकोण सुरुवातीला येईल आणि राहिलेला वर्तुळ, बरोबर आहे. अशा प्रकारची आकृती कुठे आहे? कुठे आहे अशा प्रकारची आकृती? 2 नंबरला आलाय पर्याय 2. ठीक आहे, चला पुढचं बघू. प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती ओळखा. ठीक आहे, तुम्हाला उत्तर काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि आकृती ओळखा. चला बघा, 47 क्रमांकाचं उत्तर आहे. ही सुरुवातीला होती, ही शेवट गेली, त्यानंतर परत इथं ती 2 नंबरला गेली, मग आता येताना ती कुठे येणार आहे? कुठे येणार आहे? ऍड होत जाणार आहे. ठीक आहे, ऍड होत जाणार. या आकृतीचा विचार करा. ओके ओके, बघा बरं, ही पुढे सरकली, त्यानंतर इथं कुठं होतंय? प्लस त्याच्या शेजारी आहे, हा पुढे सरकला, प्लस इकडे आला, त्याच्यानंतर प्लस परत कुठे गेला? इथे आला. त्यानंतर त्रिकोण इथं किती होता? 3ला, इथं किती आहे? परत 3ला, परत 3ला, त्रिकोण तिथंच राहिला. असा जर क्रम शोधला तर पर्याय क्रमांक 1 असं उत्तर येईल. ठीक आहे, ओके, चला पुढचं बघू. प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती ओळखा. बघा बरं काय होतंय, सोपा प्रश्न दिसतोय. याला किती हात होते? 1 2 3, इकडून 3 आणि इकडून 3, 6, 1 2 3 4 5, 5 झाले. इथं 6, इथं 5, इथं 4, इथं 3, इथं 2. बघा बरं 2 असलेले सगळ्यांचे तोंडावरती आहेत. हा, पण याला 2 आहेत, पण याचे तोंड हाताचे जे हे भाग आहेत ते कुठे आहेत? खाली. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 3. आलं लक्षात? ठीक आहे, चला पुढचं बघू. प्रश्न चिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती ओळखा. बघा क्रमाने येणारी आकृती, इथं 4, इथं 2 आहेत, इथं 2 आहेत, इथं 2 आहेत, 4 भाग, सगळीकडे 4 भाग आहेत. त्यानंतर इथला एक उडाला, इथला एक उडाला, म्हणजे इथं कमी झालाय. त्यानंतर उरलेल्या ह्याच्यातला एक गेला, ह्याच्यातला एक गेला. मग आता याच क्रमाने जर म्हटलंच तर कुठलं जाणार? बघा बरं, मग हाच क्रम असेल तर कोणता जाणार आहे?
आधी जर याचे गेले होते नंतर हे हे गेले तर मग या क्रमाने पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येणार आहे. बरोबर आले लक्षात? माझं जर उत्तर तुम्हाला पटलं नसेल तर पुढे पॉज करा, मागे घेऊन थोडासा परत व्हिडिओ चेक करा. चला, आपल्या प्रश्नाचं उत्तर 2 होतं. पुढे बघू 50वा प्रश्न, या घटकातला शेवटचा. पुढील प्रश्न मालिकेत चुकीचे पद ओळखा. चुकीचे पद ओळखा. ठीक आहे, बघा शोध घ्या. बघा आपल्या या शेवटच्या प्रश्नामध्ये ही संख्या मालिका, माझ्या उत्तराच्या आधी तुम्हाला उत्तर काढायचं असेल तर पॉज करा. 64, 59, 54, 44 आणि 39 यामध्ये काय आहे? पर्याय क्रमांक बघा बरं, हिला भाग जातो का? हो, हिलाही भाग जातो. बघा हिला भाग जातो, त्याच्यानंतर ह्या संख्येला भाग जातो, हिला भाग जातो, हा त्याच्यानंतर हिला दोन्ही भाग जातो, हिला सुद्धा भाग जातो. मग भाग न जाणारी मूळ संख्या कोणती? बरोबर, यामध्ये मूळ संख्येचं लॉजिक लागतं. आपल्या प्रश्नाचं उत्तर 59 आहे. आले लक्षात? काय केले? बहुतांशी प्रश्न कशावरती होते? मूळ संख्या, त्यानंतर डावीकडील उजवीकडील संख्या, त्यानंतर आकृत्या, ठीक आहे, त्यांचा क्रम ओळखणे, यावर आधारित प्रश्न होते. गटात न बसणारे प्रश्न होते, सोपे प्रश्न होते असं म्हणता येईल. एक 2-3 प्रश्न अवघड होते. सराव केला तर तुम्हाला हे उत्तर सहज सापडतील. घटक आवडला असेल तर त्याला लाईक करा. यानंतर आपण पुन्हा याचे उर्वरित 50-25 प्रश्न सोडून घेणार आहोत. ठीक आहे, पुढचा भाग पण अवश्य पहा. चला, आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना कळवा. थांबतोय. Good day, bye.